नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, जीवनामध्ये तुला खूप संकटे येत आहेत. तू त्या संकटातून खूप वेळा मला हाकाही मारत आहेस, परंतु बाळा, तुझ्या संकटात प्रत्येक वेळी मी यावे ही तुझी जी अपेक्षा आहे ती आज मी पूर्ण करत आहे. बाळा, मी आज तुला गरुडाप्रमाणे जीवन कसे जगायचे ते सांगणार आहे. तू जर त्याचा अनुभव घेतला तर तुला कोणाचीही गरज पडणार नाही. हा माझा तुला आशीर्वाद आहे. तुला कोणी कितीही त्रास दिला तरीही आता तू मागे फिरून पाहू नकोस. फक्त मी सांगितलेल्या विचारावर तुम्ही चालत राहा. जर तुमचा माझ्यावरती विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मी काय सांगत आहे त्याचा जीवनात उपयोग करून घ्या. आणि तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आणखीही जर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच करून घ्या. तुम्ही खूप भाग्यवान भक्त ठराल. स्वामी म्हणतात, तुम्हाला जर कधी काही बनायचं असेल तर एका गरुडाप्रमाणे बना, पण पोपट कधीच बनू नका. कारण पोपट नुसता बोलतो पण तो उंच उडू शकत नाही. आणि गरुड फार कमी बोलतो पण खूप उंच उडतो. गरुड हा इतर पक्षाचा राजा सुद्धा आहे. प्रत्येक व्यक्तीने या गरुडाकडून शिकलं पाहिजे. गरुड एकटाच उडेल परंतु चिमणी किंवा इतर लहान पक्षाबरोबर कधीच उडणार नाही. गरुड नेहमी गरुडासोबतच राहतो. हेच आपल्याला आपल्या आजूबाजूच्या निगेटिव्ह लोकांच्या पासून राहायला शिकवतो आणि अशा लोकांपासून दूर एकटेच राहा, काही फरक पडत नाही. कारण हीच ती वेळ असते स्वतःला जाणून घेण्याची, स्वतःला समजून घेण्याची. गरुडाची दृष्टी खूप स्पष्ट आणि खूप मजबूत असते. गरुड आपली शिकार 5 किलोमीटर अंतरावरून सुद्धा पाहू शकतो. एकदा का त्याने आपले ध्येय पाहिल्यावर ते कधीही कठीण असो की काही असो, तो आपले ध्येय साध्य करूनच विश्रांती घेतो. यातून खूप मोठा धडा घेण्यासारखा आहे. तुमचेही स्वामींच्या शब्दावर प्रेम असेल तर स्वामी आई तुम्ही मला असेच मार्गदर्शन करत राहा, मला योग्य वाट दाखवा ही प्रार्थना अशी कमेंट करा. स्वामी आई तुम्हाला सदैव साथ देईल. पुढे स्वामी म्हणतात, नेहमीच तुमची दृष्टी, तुमचं ध्येय स्पष्ट ठेवा आणि ते मिळवणं कितीही कठीण असलं तरी तुम्ही ते मिळेपर्यंत गरुडाप्रमाणेच मागे हटू नका. गरुड कधीही मेलेला प्राणी खात नाही, तो नेहमी जिवंत प्राण्याची शिकार करतो आणि हेच आपल्याला शिकवतो की आपला भूतकाळ मृत झाला आहे, त्यामुळे त्या कुजलेल्या विचाराकडे लक्ष देऊ नका. आपल्या नवीन जीवनावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या भूतकाळातील जुन्या आठवणी तुम्हाला दुखवतात, त्यांना जिथे आहे तिथेच राहू द्या. तुमच्या भूतकाळाची स्वतःची जागा आहे, त्याला तुमच्या वर्तमान काळात स्थान देऊ नका. कारण एकदा तुमचा भूतकाळ तुमच्या वर्तमान काळात आला तर मग तुमचा भूतकाळ कधीही तुम्हाला वर्तमानात राहू देणार नाही. तुमच्या भूतकाळात तुमच्यासोबत कितीही वाईट घडले असेल, पण ते घडून गेलेलं आहे, त्यामुळे ते जास्त महत्त्वाचे नाही. ते सर्व विचार, आठवणी मृत झालेले आहेत. ते जेव्हा वादळ येत असेल तेव्हा गरुड खूप उत्तेजित होतो. पाऊस पडला की सगळे पक्षी लपून बसतात, पण गरुड खूप एन्जॉय करतो. जेव्हा जोरदार वारा वाहतो तेव्हा गरुड त्या वाऱ्याच्या मदतीने अधिक उंचीवर झेप घेतो आणि उंच उडताना तो इतका उंच उडतो की ढगाच्या वरही पोहोचतो. आणि त्यातून शिकण्यासारखी खूप मोठी गोष्ट आहे, संकटातही मार्ग शोधायचे असतात, नाहीतर छोटी छोटी संकटं मोठी वाटायला लागतात. कोणीतरी म्हटलं आहे, प्रत्येक मोठे आव्हान आपल्यासमोर एक उत्तम संधी आणत असतं. तेव्हा त्या गरुडाप्रमाणे तुम्हीही तुमची संधी ओळखली पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही त्या संधी ओळखाल त्यावेळेस सर्व अडचणी तुमच्या हाताखाली असतील आणि तुम्ही त्या अडचणीवर मात कराल. गरुड नेहमी त्याच्या घरट्यातून मऊ गवत काढून टाकतो, जेणेकरून गरुडाचे पिल्लू त्यात आरामात राहू नये. कारण एकदा जर पिल्लाला तशीच सवय लागली तर ते तेथेच राहायला लागेल आणि ते आळशी होईल. गरुड हा पक्षी असून देखील त्याला हे माहीत आहे की कम्फर्ट झोनमध्ये कधीच ग्रोथ होत नाही, वाढ होत नाही. मग आपण माणूस असूनही अनेक लोकांनाही समजत नाही की तुम्ही जितके कम्फर्टमध्ये असाल, जितके कम्फर्ट झोनमध्ये राहाल, तितकेच तुमचे आयुष्य भविष्यात अधिक अवघड होईल. कोणालाही न दुखवता जगता आलं पाहिजे, याच्यासारखे सुंदर दुसरे कर्म नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवण्याची गरजच नाही. कामासाठी वेळ द्या, कारण ती यशाची किंमत आहे. विचार करण्यासाठी वेळ द्या, कारण ते शक्तीचे उगमस्थान आहे. खेळण्यासाठी वेळ द्या, कारण ते तारुण्याचे गुपित आहे. वाचण्यासाठी वेळ द्या, कारण तो ज्ञानाचा पाया आहे. स्वतःसाठी वेळ द्या, कारण आपण आहोत तर जग आहे. आणि महत्त्वाचे, दुसऱ्यासाठी वेळ द्या, कारण ते नसतील तर आपल्या अस्तित्वाला काहीच अर्थ नाही. पश्चाताप कधीच भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी कधीच भविष्याला आकार देऊ शकत नाही. म्हणून वर्तमानाचा आनंद घेणे हेच जीवनाचे खरे सुख आहे. माणसाने आपले कर्म चांगले ठेवावे, कोणी पाहत नाही असा अर्थ काढू नये. जेव्हा नियती त्याचा हिशोब करते तेव्हा तिथे कोणाचाही नशिबाला चालत नाही आणि वशिला चालत नाही. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, तर देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगलं जगायला सुंदर विचार लागतात आणि भरभरून जगण्यासाठी पैसा नाही तर सुखी, समाधानी, निरामय आयुष्य लागते. माणसाने माणसावर टाकलेला विश्वास जेव्हा तुटला तेव्हा दरवाजाचा जन्म झाला. त्या विश्वासावर देखील आघात झाला तेव्हा कुलपाचा जन्म झाला.
आणि कोणाचाच कोणावर विश्वास राहिला नाही तेव्हा CCTVचा जन्म झाला. जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, हृदयामध्ये ध्येयाचे वादळ आहे, अंतःकरणात जिद्द आहे, भावनांना फुलांचे गंध आहे, डोळ्यासमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा क्षण आपलाच आहे. देवासमोर उभं राहा. तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. कधी कधी शांत राहणं खूप गरजेचं असतं. आयुष्यात सगळ्याच प्रश्नाचे उत्तर मागायचे नसतात, कारण उंजरीत पाणी तर पकडू शकतो पण ते तसेच नाही ठेवू शकत. आयुष्य जर तुम्हाला मागे खेचत असेल तर तुम्ही नक्कीच खूप पुढे जाणार आहात, कारण धनुष्याचा बाण लांब जाण्यासाठी आधी मागेच खेचावा लागतो. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. कधी अडल्या नडल्यांनी हाक तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर ईश्वराचे आभार माना, कारण ते सामर्थ्य असतानाही इतरांच्या मदतीसाठी त्यांनी तुमची निवड केलेली असते. आपल्या आयुष्यात येणारी माणसे झाडाच्या अवयवासारखीच असतात. काही फांदीसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानासारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यासारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळासारखी न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. माणूस मनापर्यंत पोहोचला तर नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरते. असे जगा की आपली उपस्थिती कुणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपल्या अनुपस्थित उणीव जाणवली पाहिजे. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालेल, पण तुमच्या हृदयाच्या मंदिरात जर अंधारच असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एखादी वस्तू वापरली नाही तर ती गंजते, जर जास्त वापरली तर ती झिजते. मग तुम्हीच ठरवा तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.